माझा आवडता उपमा आहे. तर घरी आपण बनवतो, काहीच फरक नाहीये. या डिशला डेफिनेटली मी वरच्यापेक्षा वरचा दर्जा आताच देतो.
ऍक्च्युली मी एक मोठ्या बिझनेसमध्ये माझा 2021ला महापुराच्या ह्याच्यामध्ये लॉस झाला होता.
अरे बापरे.
त्याच्यानंतर थोडंसं वडिलांचं ऑपरेशन.
मित्रांनो, आज कुठलेही सिनेमॅटिक शॉट्स नाहीये ना कुठलं मोठं हॉटेल आहे नाही. आज डिश अशा डिझाईन मध्ये सजवलेले असतील. मित्रांनो, आज आलोय आपण एका फूड स्टॉल वरती आणि तो फूड स्टॉल आहे एका मराठी माणसाचा. मित्रांनो, बरेचदा काय होतं माहितीये काय, मराठी माणूस एखादा व्यवसाय करायला थोडं पुढे मागे करतो, लाजतो. पण या मराठी मुलाने एक फूड स्टॉल अगदी रस्त्यावरती सुरू केलेला आहे. तो आहे चिपळूण मधल्या बहादूर शेख नाक्यामध्ये, ज्याच्यावरती मराठी पदार्थ मिळतात ना, बरोबर ना? मराठी पदार्थ मिळतात. सकाळचे वाजले 8:30 आणि 8:30 वाजता ही तशी उठत नाही, 9:30ला उठते. पण आज मी हलवून हलवून तिला उठून आणले. तर बघूया कदम दादाच्या इथे कोणता नाश्ता मिळतो. तर मित्रांनो, हा आहे तो मराठी माणूस की ज्याने आपल्या चिपळूणच्या बहादूर शेख नाक्यामध्ये फूड स्टॉल चालू केला आहे. दादा, काय काय मिळतं तुझ्या इथे?
आपल्या इथे कांदा पोहा, शिरा, उपमा, इडली, मेदूवडा, अप्पे आणि आता श्रावणामध्ये आपण सोमवार, गुरुवार आणि शनिवार साबुदाणा खिचडी पण चालू केली.
हा, अरे वा, आज साबुदाणा खिचडी आहे.
आज नाही, आज बुधवार असल्यामुळे साबुदाणा खिचडी नाही आपल्याकडे.
चालेल, ठीक आहे. आणि किती दिवसापूर्वी अंदाजे सुरू केलेस तू हे?
साधारण मला 4 महिने झाले चालू करून. 4 महिन्यात खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला.
काही दिवसांपूर्वी मित्रांनो, निखिल दादा आहे ना, त्यांचा मी व्हिडिओ बघितला होता की ज्यांनी इथला व्हिडिओ केला होता, म्हणजे रील केली होती एक त्यांनी. तर ती रील पाहिली आणि म्हटलं या फूड स्टॉल मराठी माणसाचा असला तरी ऑनेस्टली चव कशी असेल तो रिव्ह्यू देणार.
क्यों नहीं?
ठीक आहे.
नक्कीच नक्कीच, मलाही तेच आवडेल.
हा हा, तर चला आपण काहीतरी इथले मराठी पदार्थ खाऊया. आम्हाला आप्पे, तुला काय पाहिजे?
हा,
आप्पे हा मराठी पदार्थ आहे, मेदूवडा.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं?
तर आप्पे, मेदूवडा, उपमा आणि कांदा पोहे घेऊया.
ओके ओके.
तर मित्रांनो, फायनली आपले 4 पदार्थ आपण घेतलेले आहेत. एक म्हणजे हिला मेदूवडा आवडतो म्हणून तर मेदूवडा घेतलेला आहे, आप्पे घेतलेले आहेत, त्यानंतर कांदा पोहे आणि उपमा. माझा आवडता उपमा आहे. तर मग मी उपमापासून सुरू करतो. तुला हवाय काय?
एक गोष्ट चांगली वाटली, अगदी गरमागरम आहे आणि टेस्ट पण जशी हवी तशीच. म्हणजे अगदी घरगुती जसं आपण बनवतो ना, घरी आपण बनवतो, काहीच फरक नाहीये. जास्त स्वीट नाही, जास्त तिखट पण नाहीये. आणि यावरची बारीक शेव आहे ना, अगदी फ्रेश असल्यामुळे खुसखुशीत अशी चव येते एकदम. वा, तुला कसं वाटलं?
सेम घरची चव.
हे मस्त होते. दुसरी डिश ट्राय करूया आपण. बऱ्याच महिन्याने मी आप्पे खातोय. बरेचदा काय होतं माहितीये का, एक महाराष्ट्रीयन माणसं पण घरामध्ये इडली डोसा बनवतात. आपले मराठी पदार्थ आहेत ते फार कमी बनवतात. तर आता बघायला मिळतोय आप्पे बाहेर तरी, ही मोठी गोष्ट आहे. तर बघूया याची पण टेस्ट कशी येते. एकदम मिनिमम अशी टेस्ट आहे, मिनिमम सायसेस मध्ये. आणि खोबरा चटणी पण मस्त पातळ आहे.
सॉफ्ट आहे तो.
हे तर मी संपवेन सगळे.
हो.
वा, रेटिंग मी शेवटला देतो, आधी खाऊन बघतो. त्यानंतर आहे आपला रोजच्या जीवनातला पदार्थ म्हणजे कांदा पोहे.
पदार्थ.
शिकून घे मागणीच्या वेळी.
येतं मला येतं.
कसा बेकिंग सोडा.
अयो, फोडणीमध्ये बेकिंग सोडा.
थोडेसे जाडसर पोहे आहेत पण वा फ्लेवर. या डिशला डेफिनेटली मी वरच्यापेक्षा वरचा दर्जा आत्ताच देतो, एवढा चव आहे. हे बघा, पोहे एकदम साधा पदार्थ असतो आणि त्यामध्ये पण इतका चांगला फ्लेवर काढणं ना एका सुगरण बाईचंच हे म्हणजे काम असेल. कोणी केलं हे?
हे माझ्या बायकोने बनवले सर.
हा, म्हणजे दादाच्या बायकोने बनवलेलं आहे आणि वहिनींच्या हाताला चव उत्तम आहे अगदी. कधीही या आणि इथले पदार्थ खाल्लेत ना, उत्तम आहे.
पण सगळ्यात पहिले पोहे नक्की ट्राय कर.
हा, पोहे नक्की ट्राय करा. चौथा पदार्थ, तसं तर माझी खाण्याची इच्छा नाहीये, पण तरी सुद्धा हिला मेदूवडा आवडतो म्हणून तर मी मेदूवडा घेतलेला आहे. ट्राय करूया. खाऊन बघ, खाऊन बघ, <laughs> खाऊन बघ.
हे सगळं माझंच आहे.
आता याची चव कशी आहे ना ती सांगेल.
वरच्यापेक्षा वरच्यापेक्षा वर.
जाम भारी आहे.
हे थांब ना, मला बोलले ना. बरेच दिवसांनी असा चांगला मेदूवडा खाल्ल्याच्या नंतर एकदम समाधान वाटलं.
हॉटेलपेक्षा पण भारी आहे.
हा, हॉटेलपेक्षा पण भारी आहे. मध्ये मी रेटिंग देतो तुम्हाला मित्रांनो. यामध्ये आप्पे आहेत ना, मी त्याला दर्जेदार ही रेटिंग देईन. उपम्याला वरचा दर्जा आणि कांदा पोहे आणि हे आपले मेदूवडा याला वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा, याच्यापेक्षा पण वरचा दर्जा आहे. तर आपलं नाश्ता करून झालेलं आहे अगदी पोट भरून. आणि त्यात तुला एक कमी आहे, म्हणजे माझ्याकडनं एक काय बोलतात ते कॉम्प्लिमेंट द्यायची आहे की वहिनी एकदम सुगरण आहेत, कारण त्यांनी कांदा पोहे क्रॅक केलेत. <laughs> कारण कांदा पोहे अतिशय उत्तम होते, त्यासोबतच मेदूवडा पण कमाल होता. एक गोष्ट विचारायची राहून गेली मला तुझी की कशी संकल्पना कशी सुचली हे करायची वगैरे?
संकल्पना सुचली म्हणजे ऍक्च्युली मी एक मोठ्या बिझनेसमध्ये माझा 2021ला महापुराच्या ह्याच्यामध्ये लॉस झाला मला.
अरे बापरे.
त्याच्यानंतर थोडंसं वडिलांचं ऑपरेशन, ब्रेन सर्जरी वगैरे या गोष्टींमध्ये खूप लॉस, म्हणजे खूप मला लॉसेस खूप आले. त्याच्यामुळे नंतर मी एक साधारण 2 वर्षापूर्वी अगरबत्तीची माझी स्वतःची फॅक्टरी चालू केली.
हा, हे.
हा, हे स्वतःचा माझा ब्रँड आहे अगरबत्तीचा. हे स्वतः आपल्या गोरकोटमध्ये माझं मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्याच्यानंतर एक मित्रांनी सजेशन दिलं मला की तू असं असं एक चालू कर की तुला डेली नीड्स तुझ्या पूर्ण होऊ शकतील, तुला थोडंसं तुला कव्हर करायला मदत होईल त्यातून.
हा, समजलं. रोजचा खर्च बरोबर.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या बायकोचं तिच्या माहेरी त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमधलं सगळं फूड ती स्वतः बनवायची, त्यामुळे तो एक मला मोठा बॅकअप होता.
अच्छा, तेच म्हटलं मी सुगरण आहे म्हटलं, आधीच म्हटलं होतं मी. हा.
त्यामुळे तिच्या आजची तिकडे मिसळ फेमस आहे खूप.
हो का?
मी साधारण एक पुढच्या आठवड्यामध्ये मिसळ पण चालू करणार.
डेफिनेटली जेव्हा मी मिसळ ट्राय चालू होईल ना तेव्हा मी इथे येणार आहे आणि मिसळ ट्राय करणार आहे, कारण चिपळूणमध्ये चांगली मिसळ मिळणं फार कठीण आहे. तुमचा अगरबत्तीचा आहे का?
हे स्वतःच आपलं अगरबत्तीचं प्रोडक्शन आहे.
हा, ओके.
FR cube म्हणून आपला ब्रँड आहे.
FRC.
हा, FRC.
Okay, तुला पाहिजे असेल तर काय करू शकतो?
नक्की आपण मला कॉन्टॅक्ट केलं तर आपण त्यांना इथे स्टॉलवर पण मिळेल आपल्याला, कुठे बाहेर असेल तर आपण त्यांना कुरिअर देखील करू शकतो.
डेफिनेटली. मग दादाचा आहे ना मी कॉन्टॅक्ट नंबर याच्यामध्ये देईन, सोबतच हा जो स्टॉल आहे तो कुठे आहे त्याचा ऍड्रेस पण पूर्णपणे नक्की देईन. आणि मिसळ खायला तर मी परत येणारच आहे इथे. तर दादा thank you. तर मित्रांनो, नाश्ता अतिशय उत्तम होता. आलात ना तर कांदेपोहे वगैरे नक्की ट्राय करा, मेदूवडा, उपमा पण.
कांदे पोहे आणि मेदूवडा.
मला एक गोष्टीचं आश्चर्य वाटलं की स्टॉल हा सकाळी 4:30 वाजता चालू करतो. दादा सकाळी 4:30 वाजता येतो आणि 9:30 वाजेपर्यंत असतो. तर हे पण लक्षात ठेवा की 9:30 वाजेपर्यंतच मिळेल तुम्हाला नाश्ता. तर त्या दरम्यान जर आला तर नक्की या. सोबत जर चिपळूणमध्ये राहत असाल तर डेफिनेटली इकडे या आणि 9:30 वाजता इथला नाश्ता नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि यामध्ये कुठली गोष्ट तुम्हाला आवडली ती कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया.
पुढच्या व्हिडिओमध्ये.